ಹಲೋ, ಇದೇ ನವೀನೇ ಬತ್ತಲ್ಲ ನನಗ.
ಹಲೋ.
ಏನಿಲ್ಲ.
ಏ.
ಹ್ಮ್.
मला हे कर.
ಆ ರೊಕ್ಕ ಒಯ್ಬೇಡ. ಹಲೋ. ಗುಡ್ ಮಾರ್ನಿಂಗ್ ತಾಯಿ, ಗುಡ್ ಮಾರ್ನಿಂಗ್ ಶಿವಾಜಿ ದಾದಾ. झालं का चहा पाणी नाश्ता? ಹಲೋ, ಹರಿ ಓಂ, ಹರಿ ಓಂ. ಹೊರಗೆ ಹೋಗ್ಯಾರ ಅವರು. ಹರಿ ಓಂ, ಹರಿ ಓಂ. ನಿಮ್ಮ ಸಂಗಟ ಬರೋ ಸಟಕ್ ಹೋಗ್ಯಾರ ಅವ್ರ ಕಡೆ ಹೊರಗೆ. ಹರಿ ಓಂ, ಹರೇ ಕೃಷ್ಣ, ರಾಧೆ ಕೃಷ್ಣ, ಹರಿ ಓಂ. कुठे आहे? जिंदगी है तेरी. ओ हाय, जय मल्हार राजे, लाईक डन बरं का. ओ विशाल दादा, like done, thank you.
कुठं झाला तुम्ही?
हॅलो, हाय, कैसे हो जी? बढ़िया. हॅलो.
हम दो दीवाने थे, जिंदगी के रवाने थे. चहा पाणी झालं का? हो झालं. दादा, तुमचं झालं का चहा पाणी? जिंदगी है तेरी मजा. ए, मराठी कमेंट करा. हाय, कहाँ से हो आप? मैं महाराष्ट्र, सोलापूर जिल्हा से हूँ. पण हे काय आहे ते किरीटवाणी ते लावला आहे ना, #2 #1, हे काय ID साईडला ते काय आहे ब्ल्यू कलर मधले, ते ऑप्शन कशाचा आहे? GS नमस्कार. हाय ज्योती मॅडम. हाय डी पाटील दादा. हॅलो GS. हो, माझं पण झाला चहा पाणी नाश्ता. ओके. आज धन्यवाद. हाय हाय. कशाच आहे काय मला काहीच समजेना. मला ऑप्शन भेटलं वय, म्हणजे ID check करण्यासाठी. हाय हाय पाटील दादा, पाटील विंग दादा, हाय. हा जय महाराष्ट्र से हूँ. हॅलो, ऑप्शन आहे ते ताई. हो का? मला नाही माहिती होतं म्हणून विचारलं. मलाच माहिती नाही विशाल दादा ते कशाचं ऑप्शन आहे पण. हॅलो. शान लाईक करा, लाईक करा. कोणी कोणी लाईक केलं नाही लाईव्हला, लाईक करा फटाफट. दीवाने तेरे नाम बना दे काम.
ज्योती मॅडम, तुझं वाचन जास्त होत असेल रोज कमेंट वाचून. हो डी पाटील दादा, हो ना, वाचन परफेक्ट झालं माझं. पहिलं वाचन माझं तेवढं म्हणजे वाचायचं तेवढं पक्का नव्हतं, कच्चं होतं माझे वाचन. तर आता परफेक्ट झालं वाचन. आज लई भारी दिसताय. ओ thank you. जेवण बाकी आहे, बाकी आहे जेवण. दीवाने तेरे नाम लिख दूं. लाईक करा लाईव्हला, नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जेवण बाकी आहे, जेवण बाकी आहे बरं का. वाव, यूट्यूबवाल्याने ना छान ऑप्शन दिलाय बरं का. जे कोणी वाईट बोलतात ना त्यांचा आयडी चेक करायला येतं. मुक्का मारेंगे, सा मारेंगे पुजारी मुक्का मुंह पे. बालाजी पुजारी. ज्योती अक्का बोल केवल तम्मा. अमोल दादा हाय. Cadbury thank you. डोळे तसे करू नका, मला भीती वाटते. हो का विशाल दादा? असं करते वाटल्यास तर. <laughs> यान मारती कधी. काही नाही, केवळ बसले बघ. नमस्कार अंबादास दादा. लाईक करा लाईव्हला. देवों को देव महादेव. उठा इथं यानं. नाही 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 केवल अजून का आज खूप खूप खुश आहे वाटतं. तसं काय नाही अमोल दादा, खुशचं काही कारण नाही. केवळ लाईक कर अमोल दादा, लाईक कर आणि पुजारी लाईक कर. सॉरी भुताळी पुजारी बालाजी झालं का? सॉरी बरं का भुताळी पुजारी दादा, लाईक करा लाईव्हला. आणि डी पाटील दादा लाईक कर. इंग्लिश पण वाचते तू. नाही नाही डी पाटील दादा. परत कोण आहे? लाईक करा ना बाबा नो लाईव्हला.
ಕನ್ನಡ ಮಾತಾಡಲ್ಲ. ಕನ್ನಡ ಯಾನ್ ಮಾತಾಡ್ಲಿ ಕೇವಲ ಯಾರಿಗೆ ತಿಳಲ್ಲ. ಇಲ್ಲಿ ಓಡಿ ಹೋತಾರಂದ್ರೆ ಲೈವ್ ಮ್ಯಾಗಿಂದ ಎಲ್ಲರೂ. पाहुणा घरी आहे वाटतं, म्हणून एवढी खुश आहे ज्योती. नाही अमोलदा, गेले त्यांनी. पाहुणे घरी आहे. नाही, ಯಾಕೋ ಎಲ್ಲಾರು ಓಡಿ ಹೋತಾರಂದ್ರ. ಯಾಕಂದ್ರೆ ಏನ್ ಹೇಳಿ, ಲೈವ್ ಮ್ಯಾಗ ಇದ್ದವರೆಲ್ಲ ಓಡಿ ಹೋತಾರ, ಬರ್ಲಾರ್ದವ್ರು. Like done, thank you. आम्ही सोलापूर येतो कायम. ओके. अरे ओढ <laughs> हे कसलं आणलं रे पंजाबी तडका? हे कसलं आणलंय हे? ಎಂತದ ತಂದಿದ್ದು? हाय जी. Buldhana. Hi Jyotiji. Hi Praful, good morning, good morning. तुमचं नाव? माझं नाव ज्योती आहे. ए कुठे दादा कोणतो? ए ಇಲ್ಲ ದಾದಾ ಹಿಡಿಯು. ನಂದು ಕೊಡ್ಲಿ, ಕೊಡ್ಲಿ ನಂದು. मला पण पाहिजे पंजाबी तडका. पंजाबी नाही, हे आणले. कसले आणलेत बघ तू. मला नाही आवडत हे कुरकुरा जास्त. छान नसतं हे, मिरची मिरची वाणी लागतं. चालेल बाबा. ऍडमिशन घ्यायचं का? हुशार आहे. डी पाटील दादा, काय बोलतोय? श्री आणि जानू काय करत आहे? तर बसले तर. आज काय बनवलं होतं नाश्ता? कांदा पोहा. आणि कुडाला आणि मी दादा तितरी दादाला एक दे ग चिऊ जीव चिऊ दादाला दे ना. हाय अमोलदा, हाय. हे कशाचं ऑप्शन येत आहे रे तुम्हाला ते? 1 2 3 1 3 2 1 असं काय काय ऑप्शन येत आहे तर? हॅलो.
लाईक करा. हाय अमोलला लाईक केलं. हाय 96 कोळी मराठा. किती नंबरला लाईक केलं आहे ते येत आहे. हो का? बर, thank you. तूच विचार आता आम्हाला. अरे प्रफुल्ल, मलाच नाही माहिती ना, म्हणून तर विचारलं मी. आत्ताच बघितलं ते जस्ट ऑप्शन, त्याच्या आधी नाही बघितलं मी. स्वातीताईच्या गावाला आलो आहे मी. मुंबई. ಇದು ಕೊಡು ದಾದಾ, ಇದು ಕೊಡ್ಲಿ. ಹೋಗಂದ್ರ ತಿನ್ನು ಇದು. किती नंबरला लाईक केलं आहे ते आहे ते काय माहिती नाही, मला तर नाही वाटत ते आहे म्हणून. ते संदेश आहेत, म्हणजे जे कोणी वाईट बोललं तर त्यांच्या आयडीचं सर्व हित मला डिटेल दिसतं. समजलं का? मला वेड लागलंय. <laughs> 7 नंबर, 8 नंबर. ओ, मला वेड लागलंय. हे कोणाचं आयडिया आहे? मला येड लागलंय म्हणून डीपी ठेवलेलं. अमोल दाडगे दादा आहे ते. प्रफुल्ल सो हाँ, मैं सो के उठी हूँ. तू नहीं सोया था क्या? गुड मॉर्निंग विशाल भाई. हॅलो गणेश दादा. हो, ब्रेकफास्ट झाला काय विशाल भाई? बोल प्रफुल्ल. ए बाರ ಪುನಃ ನಾನು ಆ ಪ್ಲೇಟ್ ಇಟ್ಟು ಬಾ, ಹತ್ರ ತಿನ್ನು. ಇರೋ ಇದು ಇದು. ನಾಷ್ಟ झालं का? ತಿನ್ನು. ಇದ್ರಾಗೆ ಹರಿದು ಕೊಡ್ತತ, ಹರಿದು ಕೊಡ್ತಾ. ಈಗ ಹಿಂಗೆ ತಿನ್ನು, ನಾ ಹೆಂಗೆ ತಿಂತ ನೋಡಿ ಹಂಗೆ. ತಿನ್ನು ಹಿಡಿ. हो, झालं. माझं तर झालं चहा नाश्ता आणि कुरकुरे खात आहे.
<laughs> लाईव्ह कनेक्शन छान कमेंट करा. Thank you बदस दादा. पाऊस आहे का गावी? हो मॅडम. जेवण बाकी आहे. सर्वांची तब्येती कशी आहे? जेवण मी 5 नंबर लाईक केला आहे. मग मला 2 नंबर कसं काय लाईक डन केलं असले तर? त्याचा नाही प्रफुल, त्याचा ऑप्शन नाही त्यो. तुला सांगू का, मला जे कोणी सबस्क्रायबर आहेत ना तेच येऊ शकतात माझ्या लाईव्हमध्ये. सध्याच्या बाहेरचे लोक नाही येऊ शकत. सब करून माझ्या लाईव्हमध्ये यावं लागेल त्यांना, समजलं का? फक्त हे लाईव्ह मी चालू केलेलं आहे संदेशसाठी. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. जेवण कधी करणार आहे? <laughs> लाईव्ह संपल्यावर. अमोल दादा, लाईक डन कमेंट करा. लाईक आणि कमेंट छान छान करा. हे तर फक्त मला जे कोणी सबस्क्राईब केलेत ना तेच येऊ शकतात माझ्या लाईव्हमध्ये. सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या लाईव्हमध्ये अलाउड नाही, बाहेर उचलून फेकतंय लाईव्ह. पाऊस आहे का? खूप छान पाऊस खूप हो ना. जेवण झालं का सर्वांचं? बाकी आहे. हम्म? ज्योती, जेवण झाले का? नाही, अजून जेवण बाकी आहे. लाईक आणि कमेंट करा, लाईक आणि कमेंट करा. छान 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 छान. ST1 यासाठी का बोला की बोलत आहे. मराठी कमेंट कर. काय खाता आहे ज्योती? कुरकुरा. हाय आधी. हाय जानू. जानू कुरकुरा खाता आहे. तिला.
बोल बोल. हाय हमारी ओम हरी ओम विठ्ठल पंढरी विठ्ठल हरी ओम विठ्ठल हरी ओम. काय करता हो? काय नाही. आधी जेवण झालं का? हाय. फास्ट फास्ट लाईक करा, कमेंट करा. हे मी रिटर्न येऊ का लाईव्ह बंद करून? हे मी रिटर्न येते बर का. रिटर्न येते, थांबा. हॅलो टीजी, थांब. कुरकुरे पाठवताई. Good morning. माझी कमेंट खाली वाटते कुरकुरासोबत नाही. थांबा थांबा, मी रिटर्न येतं बरं का.